नमस्कार, मी श्री Vasant D More माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले मनपूर्वक स्वागत करतो. नमस्कार मित्रांनो, आज आपण माझ्या या व्हिडिओमधून श्री सद्गुरू संतवर्य योगीराज शंकर महाराज समाधी मठ, पुणे सातारा रोड, धनकवडी, पुणे एक्केचाळीस दहा त्रेचाळीस या शंकर महाराज मठाविषयी सविस्तरपणे माहिती जाणून घेऊया. गुरु श्री स्वामी समर्थ अक्कलकोट. जन्म अंदाजे अठराशे, मंगळवेढे, पंढरपूर, उपासनी कुटुंबात. यांचा कार्यकाळ अठराशे ते एकोणीसशे सत्तेचाळीस. स्पर्श दिशा स्वामी समर्थ अक्कलकोट. समाधी पुणे येथे धनकवडी चौदा चार एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी. श्री शंकर महाराज अगदी अलीकडच्या काळात होऊन गेलेले सत्पुरुष. त्यांची समाधी पुणे येथे सातारा रस्त्यावर धनकवडी भागात आहे. त्यांच्या समाधीचा दिनांक वैशाख शुद्ध अष्टमी शके अठराशे एकोणसत्तर म्हणजेच चौदा एप्रिल एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी सोमवारी आहे. समाधीची अधिकृत नोंद आहे, पण बालपण, त्यांचे मातापिता, त्यांचे शिक्षण, गुरु, साधना, शिष्य संप्रदाय इत्यादीचा तपशील हवा तसा मिळत नाही. श्री शंकर महाराज योगीराज होते यांचा अनेकांनी अनेक प्रकारे प्रत्यय घेतला आहे. ते स्वतः मात्र नेहमी म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नका, पण त्यांनी आपले योग सामर्थ्य कळत न कळत अनेकांच्या प्रत्ययाला आणून दिले. काहींना सिद्धी हवी असते ती प्रसिद्धीसाठी. त्याने नावलौकिक वाढतो, धन दौलत मिळते, शिष्य परिवार वाढतो. म्हणून श्री शंकर महाराज म्हणत, सिद्धीच्या मागे लागू नये. त्यांना स्वतःला सिद्धी प्राप्त होत्या, पण त्यांनी धनदौलत, नावलौकिक वा शिष्य परिवारादी उपाधी मागे लावून घेतल्या नाहीत. ते स्वतः खऱ्या अर्थाने सिद्धीच्या मागे लागले नाहीत. पण शंकर महाराज अलौकिक पुरुष होते हे चिकित्सक विद्वानांनाही मान्य होते.
अक्कलकोट निवासी स्वामी समर्थ यांना शंकर महाराज गुरु मानत. ते भक्तांना स्वामी सेवा जप करावयास लावत. सद्गुरू शंकर महाराज म्हणत असत, मी आणि माझा गुरु वेगळा नाही. श्री स्वामी समर्थ हा माझ्या गुरूंचा जप आहे. त्यांचे नाम घेतले की मला ते पोहोचते. जो खुद को जानता है वो ही मुझे पहचानता है, हे त्यांचे वचन. स्वामी समर्थांना सद्गुरू शंकर महाराज मालक म्हणत असत. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी भक्तांना समोर बसवून सद्गुरूंचा महिमा सांगत असत. ते जेव्हा म्हणून अक्कलकोटला येत तेव्हा आपल्या आईला मुलाने भेटावे अशा प्रेमाने साश्रू मनाने श्री स्वामींच्या समाधीचे दर्शन घेत. तासनतास वटवृक्षाच्या छायेत राहत. संपूर्ण रात्रभर जागरण करीत व रात्री गुरु शिष्यांच्या भेटी होत. त्यांच्यासोबत शुभराय मठाचे महंत जनार्दन बुवा व जानूबुवा असत. श्री स्वामी समर्थ महाराज हे आमचे एकमेव गुरु आहेत. त्यांच्या स्थानावर येऊन आम्ही सुखावतो. आपल्या सद्गुरू माऊलीच्या दिव्य समाधीवर माझ्या हातून अनेक चमत्कार घडतात. अक्कलकोटातील अनेक मान्यवर व्यक्ती महाराजांच्या भेटीला येत. महाराजांची विभिन्न नयनरम्य रूपे पाहून नम्रतापूर्वक लीन होत असत. अशावेळी अक्कलकोटला जमलेल्या आपल्या भक्तांना महाराज सांगत, माझे गुरु श्री स्वामी समर्थ यांना नित्य स्मरा, ही माझी आज्ञा आहे. आपल्या संपूर्ण आयुष्यात श्री स्वामींची पुण्यतिथी व प्रकट दिन महाराज साजरे करायला विसरलेले नाहीत. योगीराज श्री शंकर महाराज नेहमी म्हणत असत, पाणी पीना छान के और गुरु करना ज्ञान के. पाणी जसे गाळून प्यावे तसे सद्गुरूंची खरी परीक्षा शिष्याने घेऊनच त्याला ओळखावा. आपल्या मतलबापोटी भक्तांना माळ घालून नारळ हातात देऊन त्यांच्याकडून पैसा उकळून त्याला शिष्य करणारे व आपल्या सर्व रोगावर उपाय सांगणारे, भक्तांचे बदलायचे ढोंगी, नाटक करणारे, खोट्या आशा दाखवणाऱ्या गुरुबद्दल महाराजांना अतोनात चीड होती. आपल्या आयुष्यात दहा हजार शिष्य करून चौदाशे वर्ष जगलेले चांगदेव आयुष्यभर कोरेच होते, हे महाराजांना ज्ञात होते. आपण गुरुकडे धाव न घेता गुरुच शिष्याच्या शोधात आपल्याकडे येतो. श्री स्वामी समर्थ पंढरपूरच्या चंद्रभागेच्या वाळवंटात श्री शंकर महाराजांची वाट पाहत होते. गरज दोघांना होती जगाच्या कल्याणाची. श्री शंकर महाराज व स्वामी समर्थ एक हृदयस्पर्शी प्रसंग. सकाळी उठल्यापासून शंकरला उदासीन वाटायला लागलं. साधनेत मन लागेना. ज्ञानेश्वरी वाचायला घेतली पण अर्थ लागत नव्हता. स्वामींची सारखी आठवण यायला लागली. अनामिक हुरहुर लागायला लागली. असं का होत आहे ते कळत नव्हतं. स्वामींच्या भेटीसाठी जीव कासावीस होत होता. शेवटी स्वामींनाच आव्हान करून विचारलं, स्वामी, आज काय होतंय मला कळत नाही. माझं काही चुकलं का? नाही बेटा. हे शब्द कानावर ऐकायला आल्यावरती शंकरने पाहिलं, एका वटवृक्षाखाली स्वामी पद्मासनात बसले होते. मुखावर कोटी सूर्यांचे तेज होते. नजर नेहमीसारखी करडी नव्हती. त्यात आईचे प्रेम झिरपत होते. शंकर आनंदाने पुढे गेला आणि स्वामींना नमस्कार करू लागला. स्वामींनी त्याला आपल्याकडे ओढून घेतलं, आपल्या हृदयाशी कवटाळलं. शंकरचं सर्व अंग कंपित होत गेलं. स्वामींनी शंकराकडे पाहिले आणि एक लखलखणारी ज्योत स्वामींच्या डोळ्यातून बाहेर आली आणि शंकरच्या हृदयात स्थिर झाली. शंकरला कळलं, देहाचं सगुण सरलं, देहाचं अनुबंधन तुटलं. शंकर कळवळून ओरडला, स्वामी, मला पोरकं करून असे कसे जाऊ शकता? पोरकं आकाशातून उतरलं आलं. अनन्याश्चिन्तयन्तो मां ये जना पर्युपासते तेषां नित्याभियुक्तानां योगक्षेमं वहाम्यहम्. अर्थ, अनन्य भावाने शरण येऊन जो आमची भक्ती करतो, नामस्मरणात्मक भक्तियोग आचरितो, त्याचा योगक्षेम आम्ही चालवतो. आम्ही आहोत तुझा सांभाळ करायला.
वडाची मूळ धरून राहा आणि आम्ही कुठेही गेलो नाही, आम्ही तर तुझ्यामध्येच आहोत. हम गया नहीं जिंदा है. शंकरने डोळे पुसले आणि हळूहळू सावरायला लागला. तो दिवस होता मंगळवार, चैत्र वद्य त्रयोदशी, शके अठराशे म्हणजेच तीस एप्रिल अठराशे अठ्ठ्याहत्तर. आपला वारसा लाडक्या शिष्याकडे देऊन अक्कलकोट स्वामींनी वडाखाली देहत्याग केला व ते निजानंदी निमग्न झाले. तो शिष्योत्तम शंकर म्हणजेच श्री शंकर महाराज. श्री शंकर महाराज त्यांच्या जन्मस्थानाबद्दल काही वेगवेगळे संदर्भ. नाशिक जिल्ह्यात अंतापूर नावाचे गाव आहे. तिथे कुणी चिमणाजी नावाचे गृहस्थ राहत होते. पोटी मूलबाळ नव्हते. ते शिवाचे भक्त होते. एकदा त्यांना स्वप्नात दृष्टांत झाला, रानात जा, तुला बाळ मिळेल, घेऊन ये. ते त्या दृष्टांताप्रमाणे रानात गेले. तिथे त्यांना हा दोन वर्षाचा बाळ मिळाला. शंकराचा प्रसाद म्हणून त्याचे नाव शंकर ठेवले. तसेच त्यांच्या कार्यकाळासंदर्भात पण काही आक्षेप आहेत. त्यांचे पण काही दाखले काही नमूद करीत आहे. पुण्याच्या डेक्कन कॉलेजमध्ये असणाऱ्या प्रोफेसर भालचंद्र देवांना महाराजांच्या वयाविषयी कुतूहल होते. कारण प्रसंगी ते एका वयोवृद्ध वाटत तर प्रसंगी म्हणू जवानाप्रमाणे भासत किंवा वागत. एक दिवस धीर धरून त्यांनी महाराजांना प्रश्न विचारला, महाराज, आपले वय काय असेल हो? महाराज उत्तरले, अंदाजे एकशे पन्नास वर्ष. मी शनिर शनिवारवाड्यात पेशव्यांच्या बरोबर पंक्तीला बसलो आहे. ही घटना साधारण एकोणीसशे पस्तीसची आहे. म्हणजेच महाराजांनी जेव्हा महासमाधी एकोणीसशे सत्तेचाळीस रोजी घेतली त्यावेळेस ते एकशे एकसष्ट वर्षाचे होते. पुण्याच्या डॉक्टर धनेश्वर ह्यांना असेच महाराजांच्या वयाबद्दल संदेह होता. त्यांनी महाराजांची परवानगी घेऊन त्यांच्या काही मेडिकल टेस्ट करून घेतल्या. त्या टेस्टचा रिझल्ट आल्यावर डॉक्टरांना भोवळ आली. रिझल्टमध्ये महाराजांचे वय एकशे एक्कावन्न वर्ष आले.
अचलावरही ज्याची सत्ता तो शिवशंकर विश्वनियंता. महाराजांचे निस्सीम भक्त श्री मधुकर त्र्यंबक जोशी उर्फ बाबदेव यांनी प्रत्यक्ष अनुभवलेला आणि स्वतःच्या मुखाने कथन केलेला हा अद्भुत प्रसंग आहे. महाराज एकदा वृद्धेश्वरला गेले होते. त्यांच्यासोबत डॉक्टर धनेश्वर जहागीरदार, मिरीकर आदी भक्त होते. महाराज गावाजवळच्या डोंगराजवळ जाऊन बसले. मी इथे आहे रे, मला न्या, असे सांगू लागले. महाराजांना ग्रामस्थांनी गावात परत आणले. त्यावेळी गावात दुष्काळ पडला होता आणि एके ठिकाणी विहीर खोदण्याचे काम चालू होते. काम चालू असताना एक पहार जमिनीत रुतून बसली. ती काही केल्या निघेच ना. काही मंडळी श्री शंकर महाराजांकडे धावत गेली आणि पहार जमिनीत रुतून बसल्याचे सांगितले. त्यावर महाराज म्हणाले, चला मी काढतो, चल मी काढतो, असे म्हणत घाईघाईने उठून ते लोकांसोबत विहिरीजवळ आले. महाराजांनी पहारीला हात लावला आणि म्हणाले, चल ये वर, असं म्हणताच ती निर्जीव पहार आपोआप वर आली. ही ज्ञानवापी नावाची विहीर आणि पहारीचा चमत्कार आजही त्यांच्या चांगला स्मरणात आहे. सरस्वतीच्या मुखी बोलले वेद ब्राह्मणा तुम्ही शिकविले. एकदा श्री शंकर महाराज काशी विश्वेश्वरीच्या दर्शनास गेले असताना काशीच्या वैदिक ब्राह्मणांनी त्यांची कुचेष्टा केली. ते महाराजांना म्हणाले, तुम्ही कसले महाराज? तुमच्याकडे ना वैदिक विचार ना आचार, वेदांचे महत्त्व तुम्हास मुळीच ठाऊक नाही. महाराजांनी त्यांचे म्हणणे शांतपणे ऐकून घेतले. जवळच एक मुलगी सागर गोटे खेळत बसलेली होती. त्यांनी तिला जवळ बोलावले आणि ब्राह्मणांना वेद समजावून देण्यास सांगितले. महाराजांच्या कृपेने ती लहान मुलगी व्यासमुनीप्रमाणे बोलू लागली. वेदाचे ज्ञान ब्राह्मणांना देऊ लागली. हा चमत्कार पाहून ब्राह्मणांनी महाराजांच्या चरणावर मस्तक ठेवले.
नाद गर्जता अलख निरंजन, धुनी पेटविली राखेमधून. अहमदनगर जवळील श्री क्षेत्र मढी येथे नाथपंथी योगी कानिफनाथांची समाधी आहे. या समाधीच्या दर्शनासाठी श्री शंकर महाराज गेले असताना दर्शन घेतल्यावर महाराज बाहेर आले. मंदिराच्या आवारात एक पुरातन निद्रिस्त धुनी होती. महाराज त्या धुनीजवळ गेले व त्यांनी अलख निरंजन अशी गर्जना केली आणि आश्चर्य घडले. त्या ध्वनिलहरीच्या प्रभावाने धुनी क्षणार्धात प्रज्वलित झाली. महाराज म्हणाले, ही धुनी आता अखंड चालू ठेवा. हा ज्ञानाग्नी निरंतर प्रज्वलित राहू दे. अजी मी ब्रह्म पाहिले. ब्रिटिशकालीन गव्हर्नर सर चुनीलाल मेहता आणि त्यांच्या पत्नी पुण्यामध्ये श्री मामा ढेकणे यांच्या घरी श्री शंकर महाराजांच्या दर्शनासाठी आले होते. महाराजांनी त्यांना भगवान श्री विष्णू रूपात दर्शन दिले. शंकर आणि विष्णू दोघांना पाहून भक्त हरपून गेले. त्रिगुणात्मक शक्तीची प्रचिती. श्री शंकर महाराज अहमदनगर येथे मुक्कामी असताना श्री गणेशपंत पंत अभ्यंकर यांचा मुलगा चिरंजीव दत्तात्रय यास गिरनार पर्वतावर भगवान दत्तात्रेयांच्या दर्शनासाठी घेऊन गेले. नऊ दहा वर्षाचा दत्तात्रय एवढा मोठा पर्वत चढणार तरी कसा? महाराजांनी त्याला उचलून खांद्यावर घेतले आणि थोड्याच वेळात दहा हजार पायऱ्या चढून पर्वत शिखरावर पोचले. श्री दत्तात्रयांच्या पादुकांचे दर्शन घेतल्यानंतर त्यांनी साधू संतांसाठी भोजनाची तयारी सुरू केली. दुसऱ्या दिवशी त्यांनी अलख निरंजन अशी गर्जना करून तसेच शंखनाद करून असंख्य साधुसंत महात्म्यांना गिरनार क्षेत्री भोजनास आमंत्रित केले आणि सर्वांना यथेच्छ भोजन देऊन आकंठ तृप्त केले.
प्रसादाची खीर पावन झाली, मेलेली चिमणी दूर उडाली. सोलापूर येथील जक्कल मळ्यामध्ये श्री स्वामी समर्थांच्या पुण्यतिथी उत्सवाची तयारी सुरू होती. महाप्रसादासाठी एका झाडाखाली मोठ्या कढईत खीर शिजवली जात होती. अचानक एक चिमणी खिरीच्या कढईत पडून मेली. अशा या खिरीचा नैवेद्य स्वामींना कसा दाखवायचा अशा चिंतेत मंडळी बसली होती. श्री शंकर महाराजांच्या कानावर ही बातमी पोचली. महाराज तेथे आले व त्यांनी कढईत हात घालून ती मेलेली चिमणी काढली. तिच्या पाठीवरून प्रेमाने हात फिरवला आणि आश्चर्य घडले. ती चिमणी जिवंत झाली व भुर्रदिशी उडून गेली. शुभराय मठात श्री जनार्दन स्वामी अनुग्रह पावता तोषले मनी. श्री विठ्ठलभक्त जनार्दन बुवांना साक्षात पांडुरंगाने स्वप्नात येऊन दृष्टांत दिला. स्वतः शिवशंकर इथे येऊन तुला अनुग्रह देणार आहेत. जनुकाका अत्यंत उत्कंठतेने असे केव्हा घडेल त्याची मनोमन प्रतिज्ञा करत होते. एके दिवशी जनुकाका विठ्ठल भजनात तल्लीन झालेले असताना अचानक अलख निरंजन अशी गर्जना त्यांच्या कानी पडली. दारात साक्षात श्री शंकर महाराज उभे होते. जनुकाका अपार भक्तिभावाने त्यांच्याकडे पाहतच राहिले. त्यांना महाराज दिसलेच नाहीत. त्यांच्या जागी एकमुखी दत्ताचे दर्शन झाले. महाराजांनी त्यांना हातात धरून क्षणार्धात करवपूरला नेले. तिथे त्यांना श्रीपाद श्रीवल्लभ स्वामीचे दर्शन घडवले आणि त्यांच्याकडून जनुकाकांना तारक मंत्राचा उपदेश करविला. अहिंसा परमो धर्म. श्री शंकर महाराज कलकत्ता येथे असताना एका श्रीमंत भक्ताने त्यांना आपल्या घरी नेले. हे गृहस्थ एक कत्तलखाना चालवीत असत. त्यांनी घरी आल्यावर महाराजांचे आतिथ्य मोठ्या भक्तिभावाने, विनम्रतेने आणि आदराने केले. थोड्या वेळाने महाराजांसाठी भोजन वाढून आणण्यासाठी पती पत्नी दोघेही स्वयंपाकघरात गेले. ते परत यायच्या आत श्री शंकर महाराजांनी खडयोगाचा प्रयोग करून आपल्या शरीराचे सर्व अवयव धडावेगळे करून घरामध्ये इतस्ततः विखुरले. भक्त पतीपत्नी भोजनाचे ताट घेऊन बाहेर आले आणि त्यांनी हे चित्र पाहिले. हातातील ताट गळून पडले आणि मूर्छित होऊन जमिनीवर कोसळले. महाराजांनी त्यांच्या चेहऱ्यावर पाणी शिंपडून त्यांना शुद्धीवर आणले, सावरले. त्यांनी डोळे उघडले आणि पाहतात तो काय, समोर महाराज उभे. भक्त महाराजांना म्हणाला, महाराज, तुम्ही कोणाला अशा अवस्थेत दर्शन देऊ नका, खूप वाईट वाटते. यावर महाराजांनी त्याला प्रतिप्रश्न केला, तुम्ही दररोज हजारो निष्पाप प्राणीमात्राची कत्तल करता, त्यांचे जीव घेता, तेव्हा तुम्हाला वाईट वाटत नाही का? एवढे बोलून महाराज निघून गेले. भक्त अंतर्मुख झाला. त्याने कत्तलखाना बंद केला आणि अहिंसेचे महत्त्व जाणून नवा व्यवसाय सुरू केला. बाबा गेले, बाबा आले. श्री शंकर महाराजांचे थोर भक्त श्री जी के प्रधान लंडनमध्ये असताना इकडे भारतात त्यांच्या वडिलांचे देहावसान झाले. ही बातमी समजताच ते पितृशोकाने व्यथित, विमनस्क अन दुःखमग्न झाले. अशा अवस्थेत ते एकाकी बसले असताना श्री शंकर बाबा तिथे अवतरले. बाबांनी प्रधानाचे सांत्वन केले आणि त्यांना घेऊन गिरनार पर्वतावर आले. तिथे प्रधानांना बाबांनी श्री दत्तप्रभू, श्री मच्छिंद्रनाथ आणि श्री गोरक्षनाथांचे दर्शन घडवले. त्यांचा दुःखभार हलका झाल्यावर श्री शंकर बाबांनी त्यांना पुन्हा लंडनच्या घरी नेऊन सोडले. सकाळी घरच्या मालकिणीने श्री प्रधानाच्या बुटांना लागलेली लाल माती पाहून त्यांना विचारले, काल रात्री आपण कोठे गेला होता? ही माती लंडनची नसून भारतातील आहे. हैदराबादचा निजाम शरण आला. नदीची ओटी भरता पूर ओसरला. हैदराबादचा निजाम महाराजांना मा मानित असे, पण निजाम दुसरा त्यांना मानित नसे. एकदा महाराज त्यांच्या दरबारात गेले असता त्याने महाराजांचा अपमान करत आपला दिवाण सातरगंज यांचेकरवी हाकलून दिले. जाताना महाराजांनी दिवाणास सांगितले की, तुझा राजा मला त्याच्या सिंहासनावर बसवेल, बघशील तू. महाराज तिथून निघून गेले. त्यानंतर काही वेळातच ढ ढग दाटून आले. सोसाट्याचा वारा सुटला. मेघगर्जना होऊन पाऊस कोसळू लागला. संततधार पावसाने सारा मुलूख पाण्यात बुडाला. निजाम चिंतेत पडला. दिवाणानं त्यास सांगितले की, खाविंद, आपण महाराजांचा अपमान केला म्हणूनच आपल्या मुलखावर हे अस्मानी संकट कोसळलेलं आहे. आपण त्यांना शरण जा, त्यांची माफी मागा, तेच या संकटातून आपल्याला वाचवतील. निजामाला आपली चूक उमगली. त्याने महाराजांना शोधून सन्मानपूर्वक दरबारात आणले. आपल्या सिंहासनावर बसवले. हात जोडून त्यांची माफी मागितली आणि उपाय विचारला. महाराज म्हणाले, जा, खणा नारळाने नदीची ओटी भरा. निजामाने त्याप्रमाणे केले व संकट टळले. पूर ओसरला आणि राज्य वाचले. महाराजांनी निजामाला त्यांची पूर्वजन्मीची ओळख करून देत असे सांगितले, मागच्या जन्मीचा रजक धोबी तू, मीच तुला राजा केले. गहिनीनाथांचे मंदिर बांधले. साखर कारखान्याचे बांधकाम निर्विघ्न झाले. अकलूजजवळ माळीनगर येथे एक सहकारी साखर कारखान्याचे बांधकाम सुरू होते. या बांधकामामध्ये नाना तऱ्हेची विघ्ने येऊन बांधकाम वारंवार खंडित होत होते. एकदा कारखान्याचे काही संचालक श्री शंकर महाराजांच्या दर्शनास आले असताना त्यांनी महाराजांना याबाबत विचारले, असे सारखे सारखे का घडते, यावर उपाय सांगा. महाराज म्हणाले, बॉयलर पाडा, त्याखाली श्री गहिनीनाथांच्या पादुका आहेत. त्याप्रमाणे बॉयलर पाडून खोदकाम केले असता तिथे श्री गहिनीनाथांच्या पादुका मिळाल्या. महाराजांनी त्यांची विधिवत स्थापना करून पूजा केली आणि सांगितले, इथे देऊळ बांधा. त्याप्रमाणे तिथे देऊळ बांधले आणि साखर कारखान्याचे बांधकाम निर्विघ्नपणे पार पडले. आजही या ठिकाणी नाथाचे मंदिर आहे आणि पादुकाची नित्यपूजा केली जाते.
नागास शंकराची ओळख पटली. शांतपणे त्याने वाट धरली. एकदा श्री शंकर महाराज भक्तगणासमवेत बसले असताना जवळपास खूप गडबड गोंधळ ऐकू आला. महाराजांनी आपल्या जवळच्या भक्ताला कसला गोंधळ चालू आहे हे पाहण्यासाठी पाठवले. थोड्याच वेळात तो भक्त धावत पळत आला आणि घाबराघुबरा होऊन साधू सांगू लागला, एक भला मोठा नाग निघाला असून लोक त्याला मारण्याचा प्रयत्न करीत आहेत. महाराज ताबडतोब उठले आणि गर्दीच्या ठिकाणी आले. लोकांनी नागाला डिवचल्याने तो रागाने बेभान झाला होता. महाराजांनी लोकांना बाजूला केले आणि मारू नका असे सांगितले. महाराज हातात काहीही न घेता नागाच्या जवळ गेले. नागाने रागाने फुत्कार सोडत महाराजांच्या पायाला विळखा घातला आणि फणा काढला. महाराजांनी नागाच्या फण्यावरून प्रेमाने हात फिरवला व त्याला उचलून हातात घेतले. सर्व माणसे आश्चर्याने बघत होती. महाराजांनी दूरवर झाडीत नेऊन नागाला सोडले. तो शांतपणे कोणालाही कसलाही त्रास न देता दूर निघून गेला. नागाला शंकराची ओळख पटली. शांतपणे त्याने आपली वाट धरली.